श्री शिवमहापुराण महिमा रुद्र संहिता सतीखंड अध्याय चौथा. कामदेव आणि रतीचा सुखाचा विवाह. नारद ब्रह्मदेवांना म्हणाले, त्यानंतर कामदेव आणि रतीचा विवाह झाला की नाही ते सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, हे मुनी, दक्ष कामदेवांना म्हणाले, मदना, माझी कन्या रती आहे. ती तुझ्याप्रमाणे सर्वांग सुंदर आहे. ती सुशील आहे. तुला ती सर्व गोष्टींनी अनुरूप आहे, तरी तिचा स्वीकार करावा. मी सदैव तुझ्या समवेत राहीन आणि तुझ्या इच्छेच्या पलीकडे जाणार नाही. मदनाने या गोष्टीस तत्काळ संमती दिली. त्या दोघांचा विवाह उत्तम प्रकारे संपन्न झाला. शास्त्रविधीप्रमाणे कन्यादान झाले. विवाहामुळे मदन आणि रती अतिशय सुखावले होते. रतीच्या सौंदर्यावर मदन मुग्ध झाला होता आणि मदनावरूनच रती जीव ओवाळून टाकण्यास तयार झाली. दोघांचे एकमेकांवर अत्यंत प्रेम होते. या प्रेमामुळे त्याला आपल्या शापाचा देखील विसर पडला. आनंदाच्या रथात बसून दोघेजण प्रेमाच्या राज्यात राज्य करत होते. प्रेम आणि जीवनाचे प्रमुख सूत्र आहे. या दिव्य प्रेमाने दुःखाचा विसर पडत असतो. सारी सृष्टी आनंदाने नटलेली दिसत असते. अंतरंगात प्रेमाची बाग फुललेली असते. तिचा सुगंध हृदयात आणि बाहेर सदैव नांदत असतो. अध्याय चौथा समाप्त. अध्याय पाचवा. संध्येला वसिष्ठांचा उपदेश. सूत म्हणाले, श्रोते जन हो, मदन आणि श्री यांच्या विवाहाची कथा ऐकून मुनिश्रेष्ठ नारद अतिशय प्रसन्न झाले. शिवजींचे स्मरण करून ते ब्रह्मदेवांना म्हणाले, तुमचे यक्षादी स्वस्थानी निघून गेल्यानंतर पितरांच्या उत्पत्तीला कारणीभूत ठरलेली संध्या कोणाकडे गेली? तिची कथा सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, संध्येने तपश्चर्या करून देहत्याग केला. मग ती महातिथीची कन्या झाली. तिचे नाव अरुंधती झाले. ती व्रताचे पालन करत होती. तिने वसिष्ठांशी विवाह केला. ती श्रेष्ठ पतिव्रता होती. त्यानंतर संध्या चंद्रभाग नावाच्या श्रेष्ठ पर्वतावर गेली. वसिष्ठांनी तिला शास्त्रशुद्ध तप कसे करावे हे सांगितले. ते संध्येला म्हणाले, तू शिवजींचे स्मरण करून त्यांना हृदयात धारण कर. ते चारी पुरुषार्थ देणारे आहेत. ते सर्व विश्वाचे जनक आहेत. त्यांच्यापासून सारे विश्व निर्माण झाले आहे. त्यांचे मनोभावे भजन कर. भजन ही श्रेष्ठ साधना आहे. शंभूच्या साधनेने तुझ्या मनोकामना पूर्ण होतील. इच्छित फलाची प्राप्ती होईल. ओम नमः, ओम नमः शिवाय यांचा निरंतर जप करत जा.
तू मौनात राहूनही शिवपूजन कर. उपवास करून तप केले की इच्छित मनोरथ पूर्ण होते. निस्वार्थ भावाने शिवाची पूजा कर, तुझी आराधना निश्चित सफल होईल. वसिष्ठांनी संध्येला उपदेश करून ते निघून गेले. अध्याय पाचवा समाप्त. अध्याय सहावा. शिवशंकरांकडून संध्येला वरदान. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, वसिष्ठांच्या उपदेशाने संध्येला फार आनंद झाला. तिने चंद्रभाग पर्वतावरील एक सुंदर सरोवराच्या काठी वास्तव्य केले आणि कठोर तपश्चर्येला सुरुवात केली. ओम नमः शिवाय या मंत्रामध्ये ती रममाण झाली. त्या साधनेमुळे शिवशंकर प्रकट झाले. शंकरांचे दिव्य दर्शन तिला झाले. संध्या म्हणाली, हे शंभू महादेवा, तू निर्गुण निराकार आहेस, सर्व ज्ञानाच्या पलीकडचा आहेस, स्थूल सूक्ष्म भेदाच्या पलीकडचा आहेस. योगीजन तुझ्या स्वरूपाचे दर्शन करतात. तुला माझा नमस्कार असो. तुम्ही सर्वांचे उद्धारक आहात, लक्ष्मी प्रदान करणारे आहात, सर्व पवित्र गोष्टींपेक्षा पवित्र आहात. तुम्हाला माझा पुन्हा पुन्हा नमस्कार. कर्पूर समान तुमचा गौरवर्ण आहे. तुम्ही भक्तांना अभय देणारे आहात. तुम्ही हाती त्रिशूल आणि डमरू धारण करणारे आहात. तुम्हाला माझा नमस्कार. तुमच्या शरीरातून ब्रह्मा विष्णू निर्माण झाले, जे ब्रह्मरूपाने विश्वाची निर्मिती करतात, विश्वरूपाने विष्णुरूपाने पालनपोषण करतात आणि रुद्ररूपाने संहार करतात. अशा तुम्हाला माझा पुन्हा पुन्हा नमस्कार. तुम्ही विश्वाचे आदिकारण आहात, अमृतमय दिव्य ज्ञानदाते आहात, सर्वांना ऐश्वर प्रदान करणारे आहात. अशा तुम्हाला माझा नमस्कार असो. संध्या पुन्हा पुन्हा देवाची स्तुती करत होती आणि मनोभावे नमस्कार करत होती. तुम्ही सर्वश्रेष्ठ परमात्मा आहात, सह ब्रह्म आणि परब्रह्म आहात, चौदा विद्या चौसष्ट कलांनी संपन्न आहात. हर म्हणजे भक्तांची दुःखे हरण करणारे आहात. तुम्हाला माझा नमस्कार असो. तुम्हाला आदी मध्य अंत नाही. तुम्ही मन आणि वाणीचा विषय होऊ शकत नाही. तुमची कसे बरे स्तुती करावी? मी तुम्हाला वारंवार नमस्कार करते. तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हाल.
ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, संध्येने केलेली स्तुती ऐकून महादेव प्रसन्न झाले. ते म्हणाले, तुला हवा तो वर माग, मी पूर्ण करेन. संध्या महादेवांना म्हणाले, विश्वात कोणताही प्राणी जन्मताच कामभावनेने प्रेरित होऊ नये. माझे पती मित्राप्रमाणे वागणारे असावेत. माझी सकाम दृष्टी पतीशिवाय कोणावरही पडू नये. त्रैलोक्यात माझी पतिव्रता म्हणून ख्याती होवो. शंकर म्हणाले, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. प्राण्यांच्या जीवनात शैशव, कौमार्य, यौवन आणि वार्धक्य या चार अवस्था असतील. तुझा पती तुझ्या अपेक्षेप्रमाणे असेल, तोही महान तपस्वी असेल. इथे ज्योतिष्टोम यज्ञ आहे, त्याच्यात स्वदेहाचे दहन कर, म्हणजे तुझी प्रतिज्ञा पूर्ण होईल. अध्याय सहावा समाप्त. अध्याय सातवा. संध्येची यज्ञात आहुती आणि अरुंधतीची उत्पत्ती. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, संध्येला वरदान देऊन भगवान शिव निघून गेले. त्यानंतर ती चंद्रभागेच्या तीरावर वसलेल्या तपोभूमीत आली. तेथे मेधातिथी ऋषी मोठा यज्ञ करत होते. तिने वसिष्ठांचे स्मरण केले. ते पती लाभावे म्हणून प्रार्थना केली आणि प्रज्वलित अग्नीमध्ये उडी घेतली. तिचे शरीर तत्काळ दग्ध झाले. शिवजींनी संध्येच्या प्राणाला दिव्य शरीर दिले. ती अग्नीमध्ये कन्या रूपाने प्रकट झाली. तिचे शरीर सुवर्ण समान होते. महर्षी मेधातिथींनी तिला स्नान घातले आणि तिचे नाव अरुंधती असे ठेवले. चंद्रभागेच्या तीरावर वसलेल्या आश्रमाच्या परमपवित्र वातावरणात ती हळूहळू मोठी होऊ लागली. तिच्या गुणामुळे सर्व तपस्यांची ती आवडती झाली. तिच्या प्रत्येक पावलात मांगल्य प्रकट होत होते. ती उपवर झाली. त्यावेळी मी, विष्णू आणि महेश्वरांनी मेधातिथीशी विचार करून तिचा विवाह वसिष्ठांबरोबर संपन्न करून दिला. देवदेवांच्या हातून पडलेल्या जलाने क्षिप्रा आदी सात पवित्र नद्या उत्पन्न झाल्या. अरुंधतीची ही वसिष्ठांची पत्नी होऊन श्रेष्ठ पतिधर्माचे पालन करून अत्यंत आनंदाने राहू लागली. ह्या दाम्पत्य वेलीवर शक्ती आदी श्रेष्ठ पुत्र उमलले. अध्याय सातवा समाप्त. अध्याय आठवा. ब्रह्माजींची अशांतता आणि वसंताची उत्पत्ती. सूत म्हणाले, ऋषी जनहो, अरुंधतीची कथा ऐकून नारदांना अतिशय आनंद झाला. या चरित्राचे जे वाचन करतील त्यांच्या मनोकामना पूर्ण होतील हे मी जाणले. आता पुढील कथा सांगा.
ब्रह्मदेव म्हणाले, हे नारदा, तू भगवान शिवजींचा परम असा भक्त आहेस, त्यांचा लीलाविलास जाणतो. मी तुला पूर्ण कथानक सांगतो, त्याचे श्रवण कर. माझ्या मनामध्ये संध्येविषयी कामभावना निर्माण झाली. त्यांनी माझा धिक्कार केला. त्यामुळे शिवजींचा मला अतिशय राग आला. त्यांच्याशी मी ईर्ष्या करू लागलो. शिवजींच्या मनात स्त्रीविषयी आसक्ती निर्माण करावी म्हणून मी कार्य करू लागलो. मी दक्ष, मरीची आदी पुत्रांना भेटलो. त्यांना उपाय विचारू लागलो. शंकरांच्या मनामध्ये स्त्रीविषयी आसक्ती निर्माण झाल्याशिवाय शांती लाभणार नाही असे ते म्हणाले. परंतु शंकर हे परम वैराग्यशील आहेत. मदन देखील त्यांना मोहित करू शकत नाही, तर मग कोणती स्त्री त्यांच्या मनाला भुरळ घालू शकेल? मी बोलत असतानाच मदन आणि रती दोघेही तेथे आले. मी मदनाला म्हणालो, हे पुत्रा, तुझ्यामुळे रतीला शोभा नाही आणि रतीमुळे तू शोभून दिसत आहेस. तुम्ही आता शंकरांना मोहित करण्याचा प्रयत्न करा. तुमच्याशिवाय दुसरे कोणीही त्यांना मोहित करू शकणार नाही. शंकराच्या मनामध्ये प्रेमाचा उद्भव झाला की ते पत्नीची इच्छा करतील आणि तुलाही माझ्या शापापासून मुक्ती मिळेल. मदन म्हणाला, मी शंकरांना मोहित करू शकतो. सुंदर स्त्री हेच एक अस्त्र आहे. तुम्ही लावण्यवती निर्माण करा, वसंत ऋतू निर्माण करा. ब्रह्मदेव म्हणाले, हे मदना, रतीला आणि वसंताला घेऊन तू महादेवांना मोहित करण्याचा प्रयत्न कर. अध्याय आठवा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.